नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आपण पाहिलं की काल लांजा राजापूर मतदारसंघाचे जे आमदार आहेत राजन साळवी यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यातच उद्धव ठाकरे यांना हा आणखीन एक मोठा जोराचा धक्का बसलेला आहे. तर या धक्क्यामागं म्हणजे पडद्यामागचा खिलाडी म्हणजे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेने हे शिंदेंनी हे का घडवून आणलं या ठिकाणी म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये उदय सामंत यांचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. तसंच महाराष्ट्रात देखील शिवसेनेमध्ये उदय सामंत यांचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. म्हणून उदय सामंत यांचं खच्ची करण्यासाठी की काय एकनाथ शिंदे यांची ही चाल आहे. हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आपण सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं दोन हजार एकोणीस साली एकनाथ शिंदेंनी महाराष्ट्रात नव्हे तर देशातलं सर्वात मोठं बंड केलं आणि शिवसेनेचे तब्बल पन्नास आमदार घेऊन गुवाहाटी घातली. गुवाहाटीवरून आल्यानंतर भारतीय जनता पक्षासोबत युती करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर मात्र एकनाथ शिंदे यांना घरघर लागल्याचं एकंदरीत दिसून आलं. आपण पाहिलं की एकनाथ शिंदे यांना फक्त महाराष्ट्राचं मुख्यमंत्री ठेवण्यात आलं, परंतु सगळे निर्णय हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतले. त्यातच भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदे यांच्या सोबत अजित पवार यांची राष्ट्रवादी आल्याने एकनाथ शिंदे यांचं खच्चीकरण खऱ्या अर्थानं सुरू झालं. अजित पवार यांना देखील उपमुख्यमंत्री करण्यात आलं. अजित पवार गटाच्या आमदारांना दहा जणांना मंत्रिपद देण्यात आलं. एकनाथ शिंदे यांचे हे देखील दहा जणच होते, म्हणजे एकनाथ शिंदेच्या वाट्याची देखील मंत्रिपद अजितदादा यांना देण्यात आली. त्यानंतर मात्र दोन हजार चोवीस ला जे इलेक्शन झालं, ये हे इलेक्शन झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री बनवण्यासाठी चढाओढ लागली. त्यातच एकनाथ शिंदे नाराज झाले. नाराज झाले की ते त्यांच्या गावी जाऊन बसतात आणि मग चार पाच दिवसांनी परत येत असतात. तर हे वारंवार होऊ लागल्याने भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांनी म्हणजे अमित शहा आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना शह देण्यासाठी उदय सामंत यांना चांगलं तयार करून ठेवलं. म्हणजे महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री तिसरा चौथा तिसरा उपमुख्यमंत्री म्हणून उदय सामंत यांच्या नावाची जोरदार चर्चा महाराष्ट्रभर आहे. सध्या एकनाथ शिंदे यांचे जे चोपन्न सत्तावन्न आमदार आहेत त्यापैकी सत्तावीस आमदार हे उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत.
आणि चार खासदार उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत. एकनाथ शिंदेंनी जर जास्त वळवळ केली तर हे सगळे बाहेर पडून पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या सोबत जातील आणि एकनाथ शिंदे यांना एकाकी पाडतील, अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. तर यामुळेच उदय सामंत यांचं जर खच्चीकरण करायचं असेल तर त्यांच्याच जिल्ह्यामधल्या काय नेत्यांना, म्हणजे जे शिवसेना ठाकरे गटाचे काय नेते आहेत त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि त्यांना ताकद द्यायची, असं खेळीचं राजकारण हे एकनाथ शिंदेंनी सध्या सुरू केलेलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा राजापूर जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे गटाचेच म्हणजे उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत हे निवडून आलेले आहेत. आता एका जिल्ह्यामध्ये दोन आमदार तर घरातलेच झालेले आहेत, असे मिळून एकूण सत्तावीस आमदार हे उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत. तर उदय सामंत यांचं खच्चीकरण कसं करायचं, तर उद्धव ठाकरे गटातले जे काही नेते आहेत मोठे मोठे ते सगळे शिंदे गटात घ्यायचे आणि त्यांना ताकद द्यायची, असं एकनाथ शिंदे यांचं सध्या सुरू आहे. परंतु एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये दोन गट आहेत हे मात्र नाकारता येणार नाही. आज उदय राजन साळवी यांना एकनाथ शिंदेंनी प्रवेश दिलेला आहे पक्षात. या प्रवेशाला किरण सामंत आणि उदय सामंत यांचा प्रखर विरोध आहे. त्यांनी विरोध दर्शवला, परंतु ते उघड उघड बोलण्यास नकार देत आहेत. म्हणजे एकंदरीत यांचा विरोध डावलून राजन साळवी यांना पक्षामध्ये घेतलं गेलेलं आहे. त्याचबरोबर रत्नागिरीतल्या अजून बऱ्याच नेत्यांना उदय सामंत यांचा विरोध डावलून एकनाथ शिंदे पक्षामध्ये घेतील आणि त्यांना ताकद देतील उदय सामंत यांच्या विरोधात लढण्याची, किरण सामंत यांच्या विरोधात लढण्याची. म्हणजे जर उदय सामंत यांना जर तगडं आव्हान निर्माण केलं तर मात्र उदय सामंत हे आपला जिल्हा सोडून कुठेही जाणार नाहीत असं एकनाथ शिंदे यांना वाटतंय. कारण की जर जिल्हा सोडून गेला तर मतदारसंघ परत राहणार नाही, दोन हजार एकोणतीसच्या दरम्यान म्हणजे निवडून येणं कठीण होईल असं एकनाथ शिंदे यांना वाटतंय. म्हणून आणि उदय सामंत यांनी बाहेर महाराष्ट्राभर लक्ष देऊ नये म्हणून एकनाथ शिंदे यांची ही खेळी आहे. आज महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या नंतर उदय सामंत यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे अगदी गुलाबराव देवकर असतील, गुलाबराव पाटील असतील किंवा संजय शिरसाट असतील, या नेत्यांचं नाव न घेता प्रथमतः एकनाथ शिंदे यांच्या नंतर नाव येतं ते म्हणजे उदय सामंत यांचं. आणि उदय सामंत हे शिवसेनेचे पुन्हा अध्यक्ष बनू शकतात किंवा उद्धव शिवसेनेचा एक गट फोडून जाऊन ते स्वतः शिवसेनेचे अध्यक्ष बनू शकतात, असं देखील चित्र सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण आहे. किती जरी एकनाथ शिंदे आणि उदय सामंत यांनी बनाव केला, आम्ही एकच आहे एकच आहे, उदय सामंत यांनी किती जरी सांगितलं की आम्ही एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवतोय, लढवतोय किंवा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वात आम्ही काम करतोय असं किती जरी वारंवार सांगितलं तरी मात्र ते जनतेला न पटणार आहे. कारण की यांच्यातला अंतर्गत जो छुपा संघर्ष जो आहे हा लोकांसमोर यायला लागलेला आहे सध्या तरी. म्हणजे शिवसेनेमध्ये फूट पडली, बाळासाहेब ठाकरेंची जी ओरिजिनल शिवसेना होती त्याच्यात फूट पडली, नंतर एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे अशी शिवसेना झाली आणि आता तिसरी देखील शिवसेना होऊ शकते ती म्हणजे उदय सामंत यांची. आणि याला जर खो घालायचा असेल किंवा ह्याला जर थांबवायचं असेल तर मात्र उदय सामंत यांच्या विरोधातील नेत्यांना शिव शिंदे गटाच्या शिवसेनेमध्ये प्रवेश देऊन उदय सामंत यांचं खच्चीकरण करणं हाच एकमेव एकनाथ शिंदे यांचा अजेंडा सध्या तरी चालू दिसतोय. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला काय होत सध्या राजकारणामध्ये काय होतंय हे पाहायला मिळणारच आहे. त्याचे देखील आपण व्हिडिओ वेळोवेळी आपल्याला सांगणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.